पावसाळी हवेमध्ये kadhi प्यायला मजा येते. तर आज करूयात recipe लसूणी कढीची. साहित्य: दही, कढीलिंब, ठेचून घेतलेलं आलं, ठेचून घेतलेला लसूण, हिरवी मिरची आणि लाल सुकी मिरची, थोडीशी साखर, डाळीचं पीठ, कोथिंबीर, मीठ. कढीची फोडणी तेलातही होते आणि तुपातही होते. मी तेलात करते कारण थंड झाल्यानंतर तूप वर तरंगतं, तसं तेलाचं होत नाही. आता आपण दही फेटून घेऊया आणि त्याच्यामध्ये मीठ, साखर आणि डाळीचं पीठ मिक्स करून घेऊयात. थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, डाळीचं पीठ. अशा प्रकारे फेटून घेतल्यामुळे कन्सिस्टन्सी छान येते आणि डाळीचे पिठाच्या गुठळ्याही होत नाही. परफेक्ट. प्रथम लसूण लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आणि मग फोडणी करायची. मोहरी, जिरं, हिंग, हळद, कढीलिंब, हिरवी मिरची आणि लाल मिरची. फोडणी तयार आहे. आता आपण हे मिश्रण ऍड करू. आलं पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार पाणी ऍड करावं. आता मस्त उकळी येऊ द्यायची. भरपूर कोथिंबीर आणि kadhi तयार. एन्जॉय.